हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे आमच्या गावचा बैलपोळा. आज रत आजचा वार रविवार. आज एकवीस तारीख आहे. पोळ्याचा आज स्वयंपाक आहे. डाळ टाकली शिजायला, शिट्ट्याचा आवाज येतच असन. आपले व्हिडिओ पण झाले, भरपूर दिवस झाले व्हिडिओ नाहीत यूट्यूबवरती, कारण की माझी तब्येत पण बरी नाही. सर्दी, खोकला, ताप. रात्री थंडी तापाची गोळी खाल्ली, मेडिकलमधून गोळी आणली होती. आता डाळ टाकली शिजायला. बैल आणलेत, दवाखान्यात गेले होते शनिवार शुक्रवारी. मिस्टरांना दाखवायचं होतं दवाखान्यामध्ये, त्यांच्या गोळ्या पण संपल्या होत्या, गोळ्या आणल्या. या सगळ्यांनी चाय प्यायला चाय घेते. माझ्या भावा बहिणींना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा माझ्याकडनं. आनंदाचा दिवस जावो तुमचा सगळ्यांचा. आज कोणत्या कोणत्या गावाचा बैलपोळा आहे नक्कीच मला कमेंटमध्ये करून सांगा. आज आमच्या गावचा बैलपोळा आहे. आज प्रत्येक खालच्या लोकांचा झाला बरं का बैलपोळा. ज्यांचे जे मावळामधले असतील त्यांच्या इथला असन आज बैलपोळा. नक्कीच मला आहे ना कमेंट करून सांगा का असताय आमच्या पण गावचा बैलपोळा आहे. म्हणजे आता आमच्या इथं पण आहे ना बैल पोळवतील. नक्कीच मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवीन, नक्कीच बघा. चला आता आहे ना आपण थोड्या वेळानेच भेटूया. बैलांना पूजून घेतलं, देवांना निवद दाखवलं. बघा कसे बैल आहेत, गोंड बिंड मस्त आहेत. निवद दाखवलं देवांना. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? आताच आम्ही जेवलो. व्हिडिओ काढायला का भेटला नाही मला स्वयंपाकांचा, कारण की